ज्याला दोन वेळेचंही अन्न मिळत नव्हतं, अरे ज्याला दोन वेळेचंही अन्न मिळत नव्हता तो म्हणजे माझा शेतकरी बाप, तो म्हणजे माझा शेतकरी बाप. अरे ज्याला दोन वेळेचंही अन्न मिळत नव्हतं, अरे ज्याला दोन वेळेचंही अन्न मिळत नव्हतं तो म्हणजे माझा शेतकरी बाप, तो म्हणजे माझा शेतकरी बाप. मातीतून कोंब फुटल्या, अरे मातीतून कोंब फुटल्या पीक मोठं झाल्यावर डोलणारा, मातीतून कोंब फुटल्या पीक मोठं झाल्यावर डोलणारा. नमस्कार, माझे नाव शितल सागर लवटे, इयत्ता 6वी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिरळ, इयत्ता 6वीची विद्यार्थिनी मानत आहे. शेतकरी जगाचा पोशिंदार, अरे शेतकरी जगाचा पोशिंदार. मित्रांनो, शेतकरी हा खराच पोशिंदार आहे, शेतकरी हा खराच पोशिंदार आहे. मातीतून कोंब फुटल्यावर किती आनंद होतो, मातीतून कोंब फुटल्यावर किती आनंद होतो. ज्याला कळतं तो म्हणजे शेतकरी, ज्याला कळतं म्हणजे तो शेतकरी, ज्याला कळतं तो शेतकरी. गाडी बंगल्यातून फिरून कधी मोठं होत नाही, गाडी बंगल्यातून फिरून कधी मोठं होत नाही, तर शेतात काम केल्या मोठं म्हणतात, शेतात काम केल्या मोठं म्हणतात, अरे मोठं म्हणतात. दोन वेळेचंही अन्न मिळत नव्हतं, दोन वेळेचंही अन्न मिळत नव्हतं त्याला, तो माझा शेतकरी बाप, तो माझा शेतकरी बाप. पोटाला कुणामुळे अन्न मिळतं, पोटाला कुणामुळे अन्न मिळतं, तर त्या शेतकरी मायबापाने या शेतीत कमवलं म्हणून तर आपल्याला पोट भरून अन्न खायला भेटतं, नाहीतर अन्न मिळत नाही. आपल्याला अन्न आणि ताकद कुणामुळे मिळते, तर त्या शेतकरी मायबापाने कष्टाचं रान केलं आणि पीक मोठं करून आपल्याला पोट भरून खायला भागवलं, म्हणून तर आपण आज इथे उभा आहे. अरे हा जग कुणामुळे उभा आहे, हा जग कुणामुळे आहे, तर तो शेतकरी मायबापामुळे, तो तो शेतकरी मायबापामुळे. अरे दोन वेळेचं अन्न मिळत नव्हतं त्या शेतकरी मायबापाला, आपल्याला दोन वेळेचं अन्न मिळतंय म्हणून आपण माजतोय, आपल्याला दोन वेळेचं अन्न मिळतंय म्हणून आपण माजतोय. पण त्या त्या शेतकऱ्याला जाऊनच राहा की तुझी अवस्था काय आहे, तुझी अवस्था काय आहे. गाडी गाडी बंगल्यातून फिरून कधी मोठं होत नाही, गाडी बंगल्यातून फिरून कधी मोठं होत नाही, तर कष्ट केल्या म्हणून मोठं होतं, कष्ट केलं तर मोठं होतं, कष्ट केलं तर मोठं होतं. त्या शेतीला पाणी जातं, त्या शेतीला पाणी जातं, शेती मोठी होती. त्या शेतीला पाणी जातं, शेती मोठी होती म्हणून तर खायला पीक भेटतं. त्या शेतीला पाणी जातं म्हणून तर ती शेती मोठी होती, म्हणून तर खायला पीक भेटतं, पीक भेटते. हे पोट सपाट आणि मोठं का आहे, तर त्या शेतकऱ्यांनी पीक पिकवून आपल्याला ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ हे अन्न आपल्याला दिलं. आपण त्या अन्नाने आपलं पोट भागवतो, आपण त्या अन्नाने पोट भागवतो. पण जेव्हा मोठे ते वकील, अधिकारी येतात ना, त्यांना पिझ्झा, बर्गर खायला भेटतात. पण त्या शेतकऱ्याला ठेचाशिवाय काय खायला भेटत नाही, ठेचाशिवाय काय खायला भेटत नाही. डॉक्टरची मुलगी म्हणते मला डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियरची मुलगी म्हणते मला इंजिनियर व्हायचं आहे, कलेक्टरची मुलगी म्हणते मला कलेक्टर व्हायचं आहे. तर शेतकऱ्याची मुलगी काय म्हणेल मित्रांनो? अरे शेतकऱ्याची मुलगी काय म्हणेल? तर अरे शेतकऱ्या छाती ठोकून सांगेन की मला शेतकरीच बनायचं आहे, छाती ठोकून सांगेन की मला शेतकरी बनायचं आहे. त्या शेतकरी मायबापाने मला इतकं मोठं केलं तर कशासाठी केलं? अरे मला गाडी बंगल्यातून फिरून मला काय, गाडी बंगल्यातून फिरून मला काय कधी मी मोठी होणार नाही. तर कष्ट केलं तर मी माझ्या शेतकऱ्याची एक लेक शोभेन, शेतकऱ्याची लेक शोभेन. घाम गाळून रक्त पाडून, घाम गाळून रक्त पाडून मी माती पिकवेन, हे माती पिकवेन, माती पिकवेन. या काळ्या मातीला इचरेन की आई तू मला एवढी शक्ती दिली. या काळ्या आईला इचरेन की आई तू मला एवढी शक्ती दिली. पण आपण काय आईला, काळ्या आईला आई म्हणतो तरी आपल्याला ही खायला देते म्हणून. म्हणून आपण हे आज का उभा आहे इथं? तर आपल्याला ते शेतकऱ्यांनी एवढं पोट भरून खायला दिलं म्हणून. अरे अरे शेतकऱ्याकडे मोबाईल नसून त्या इंजिनियर कलेक्टरकडे मोबाईल आहे, तर त्यांना लगेच कळतं की कोण काय म्हणतं ते. पण त्या शेतकऱ्याला म्हणणार आहे का कोण काय? त्या शेतकरी अन्याय सहन करून घेतो, तो शेतकरी अन्याय सहन घेतो, अन्याय सहन करून घेतो आणि आपलं आपलं काम जोमाने वाढवतो, आपलं काम जोमाने वाढवतो. ही पाऊस आला का पीक जळून जातं, पाऊस आला का पीक जळून जातं. या शेतकरी मायबापाने कुणाकडे बघावं? या शेतकरी मायबापाने कुणाकडे बघावं? अरे सरकार, अरे सरकार, सरकार, अरे सरकार नाही त्याला न्याय देतं, अरे सरकार नाही त्याला न्याय देतं, पण मुलींना का न्याय देत नाही? मुली हा एक गुन्हा आहे का? मुली हा एक गुन्हा गुन्हा आहे का?
हो, इथं बसा की मॅडम.
अरे मुली हा काय गुन्हा आहे का? सरकार नाही त्याला न्याय देतं पण मुलींना न्याय देत नाही. अरे सरकार नाही त्याला न्याय देतं पण मुलींना न्याय देत नाही. असं का? मुलगी ही एक स्त्री आहे ना, मुलगी ही एक स्त्री आहे ना, जी आता पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन जोमाने काम करते, ते खांद्याला खांदा लावून काम करते. अरे त्या मुलीने काय केलं? 13 वर्षाची मुलगी, तिचा अन्याय झाला. अरे तिला काय, अरे 13 वर्षाच्या मुली अन्याय झाला. ती मुलगी सातवीला होती. धन्यवाद.